चांदवड प्रहार संस्थापक बच्चू कडू यांच्यासोबत नाशिक जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांच्या गुरुकुंज मोझरी अमरावती येथे अन्नत्याग आंदोलना उपोषणा समर्थनार्थ आज चांदवड कडकडीत बंद. राज्य सरकारने निवडणुकीत प्रचार प्रसार करत असताना आम्ही सत्तेत आल्याबरोबरच शेतकऱ्यांची कर्जमाफी करत सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. त्या शब्दाला जागत शेतकऱ्यांनी देखील भरभरून मतदान करत आपले कर्तव्य पार पाडले. परंतु निवडणूक झाल्यानंतर सरकार स्थापन होऊन देखील शेतकऱ्यांचा मात्र जणू काही विसरच राज्य सरकारला पडला आणि त्याच विरोधात आणि सरकारला आपल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी प्रहार संस्थापक बच्चू कडू यांनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी आमरण उपोषण करत सरकारला चांगलेच धारेवर धरले आहे. त्यांच्यासोबत मागील 8 तारखेपासून बच्चू कडू यांच्यासोबत चांदवड तालुक्याचे भूमिपुत्र प्रहार नाशिक जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर देखील गुरुकुंज मोझरी अमरावतीत गेल्या 4 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करत असताना सदरील अन्नत्याग आंदोलना समर्थनार्थ चांदवड प्रहारने आज कडकडीत बंद पुकारला आहे. सदरील बंदला 100% प्रतिसाद येथील व्यापाऱ्यांनी देत सहभाग नोंदवला असून येत्या 14 तारखेपर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करू. राज्य सरकारने योग्य वेळात योग्य दखल, गंभीर दखल घेतली तर ठीक, अन्यथा शेतकऱ्यांचा राज्यभर उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि हा उद्रेक राज्य सरकारला झेपावणार नाही असे यावेळेस मत व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी प्रहार तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण, गणेश पाचोरकर, सुरेश तात्या उशीर, चंद्रकांत जाधव, समाधान बागल, संदीप महाराज जाधव, गणेश तिडके, हरसिंग ठोके यांच्या समवेत असंख्य कार्यकर्ते या चांदवड येथील कडकडीत बंदमध्ये सहभागी होत त्यांनी चांदवडमध्ये फिरत असताना जय जवान जय किसान, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे अशा प्रकारच्या घोषणा देत यावेळी हा बंदमध्ये सामील होत त्यांनी त्यांचा सहभाग नोंदवला. याबाबत बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर.
दिवसापासून बच्चू कडू या ठिकाणी अमरावतीच्या मोझरीमध्ये अन्नत्याग उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांच्यासोबत नाशिक जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर देखील या ठिकाणी या उपोषणाला बसलेले आहे आणि त्या उपोषणाच्या समर्थनार्थ आणि तिकडनं आलेल्या आदेशानुसार या ठिकाणी चांदवडचे प्रहार सैनिक मात्र आता आक्रमक भूमिका घेताना दिसत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी पूर्णतः चांदवड या ठिकाणी बंद आहे. कुठलाही दुकान आस्थापना या ठिकाणी चालू दिसत नाहीये. मेडिकल सुविधा वगळता या ठिकाणी सर्वत्र बंद पाळण्यात आलेला आहे आणि या बंदचाच एक या ठिकाणी जे आयोजक आहेत ते आयोजक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी प्रहारचे तालुका प्रमुख, जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख प्रकाश नाना चव्हाण आहेत. त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. आपण कशा प्रकारे या ठिकाणी हे आंदोलन सुरू केलं आणि याची नंतरची भूमिका काय असणार आहे?
आता आम्ही फक्त सुरुवातीला एक पाठिंबा म्हणून चांदवड शहर आणि तालुका बंद करून या त्या आंदोलनाला सर्व शेतकरी आणि प्रहार परिवाराने पाठिंबा दर्शवला आहे. आता इथून पुढं भाऊनी सांगितलंय 14 तारखेपर्यंत आपण शांततेत आंदोलन चालू आहे आपलं, ते शांतते पद्धतीनेच चालू आहे. पण आता जोपर्यंत सरकार आमची परीक्षा बघत आहे, बच्चू कडूंची झालं, जे उपोषणाला बसलेले त्यांची एक ती परीक्षा बघत आहे, त्या परीक्षा आता उद्रेक व्हायच्या याच्यावर आलेला आहे, तर इथून पुढं उद्रेकाचीच भाषा राहील.
त्याचसोबत आता प्रहारचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आपण या ठिकाणी संदीप महाराज आहेत. आपण या आंदोलनामध्ये सामील आहात, सकाळपासून आपण सर्व नियोजन बघत आहात. आपण काय सांगाल या संदर्भात शेतकऱ्यांच्या बाबतीत?
चांदवड बंदची जी हा काल निवेदन देऊन दिली होती, चांदवड शहरवासीय आणि व्यापारी सगळ्यांनीच त्याच्यात पूर्णपणे 100% पाठिंबा दर्शवला आहे. याचा अर्थ सर्वच शेतकऱ्याच्या बाजूने आहेत. शेतकऱ्याचा जो सातबारा आहे तो कोरा व्हावा हा सगळ्यांनाच वाटतं, सगळ्यांनी त्याला भरपूर पाठिंबा दिलेला आहे आणि असाच पाठिंबा इथून पुढे त्यांचा कायम असणार आहे.
निवडणूक काळात खरं तर आश्वासनं दिली गेली होती, शेतकऱ्यांना बोललं गेलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु सरकार स्थापन झाल्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न मात्र हे सरकार विसरलं आहे असं सर्वांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि याच सरकारला जाग आणून देण्यासाठी, त्यांना एक आठवण देण्यासाठी या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. थोडक्यात या ठिकाणी दिसत आहे. आपण काय सांगाल या संदर्भात?
खरं तर शेतकऱ्यांनी आमची थट्टा चालवली आहे. इथं सरकारने या ठिकाणी थट्टा चालवली आमच्या. इथं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री आले होते आमच्या तालुक्यात आणि सांगून गेले, मी माझं सरकार ज्यावेळेस स्थापन होईल त्यावेळेस मी सातबारा कोरा कोरा तीनदा शब्द आजही तो आमच्या कानातून बाहेर निघत नाहीये. म्हणून आम्ही या ठिकाणी बच्चू भाऊंना जे आम्हाला आदेश दिला होता का तो या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसतोय, त्या ठिकाणी उपोषणाला आमचे जे जिल्हा प्रमुख आहेत नाशिक जिल्ह्याचे या चांदवडचे भूमिपुत्र त्या ठिकाणी बसलेले आहेत. आम्ही त्यांना पाठिंबा म्हणून या ठिकाणी जाऊ शकलो नसेल, पण या चांदवड बाजारपेठ पूर्ण या ठिकाणी स्वतःहून बंद केली आणि त्यांना पाठिंबा दर्शवला. बऱ्याच शेतकऱ्यांना या ठिकाणी बाहेर दिलेले, आम्हाला बच्चूंना पूर्ण पाठिंबा द्यायचा आहे, व्यापाऱ्यांना दिलेला आहे. जे काही इथं घटक आहे त्या पूर्ण घटकांनी या ठिकाणी बच्चूभाऊला पाठिंबा दिला आहे. या ठिकाणी एवढं सांगेल, पण 14 तारखेनंतर आमचा अंत पाहू नका. या ठिकाणी कुठलाही कार्यालय असेल, आम्ही इथं मी या ठिकाणी सांगेल, प्रांत, तहसील, पोलीस स्टेशन, कुठलाही सरकारी कार्यालय 14 तारखेनंतर चालवून देणार नाही आम्ही.
तीव्र शब्दात असा हा इशारा आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सोबत येऊन ह्याच कृषी उत्पन्न बाजार समितीत माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी सभा घेतली होती आणि या सभेचा उल्लेख देखील या ठिकाणी होत आहे. आपण प्रहारचे तालुका म्हणजे प्रहारचे पक्ष प्रमुख म्हणून पक्षाचे निरीक्षक म्हणून आहात आणि आपण काय सांगाल या संदर्भात आणि आपला काय इशारा असणार आहे, यानंतरची भूमिका कशी असणार आहे?
खरं तर शासनाने खोटं बोलून जे आश्वासन दिलं होतं की आम्ही <clears throat> सातबारा कोरा करू आणि या आमिष दाखवून निवडणूक लढवली आणि निवडणूक जिंकली देखील आमिष दाखवून, या आमिषाला लोक बळी पडले आणि ते आमिष त्यांनी आज पूर्ण केलेलं नाही. आज खोटं बोलता येते आणि हे खोटं बोलून आज जनतेची या शेतकऱ्यांची थट्टा चालवली. वंदनीय बच्चू भाऊ कडू 8 तारखेपासून उपोषणाला बसलेले आणि आता अन्नत्याग केलेला आहे त्यांनी, परंतु अजून 2-3 दिवसात त्यांनी पाणी सुद्धा त्याग करायचा आहे. म्हणजे विचार करा मित्रांनो, जर शेतकऱ्यांचा कैवारी जर अन्न पाण्याविना जर राहत असेल तर आपण शेतकऱ्यांनी देखील याची दखल घेतली पाहिजे आणि खरोखर शेतकरी दखल घेत आहे आणि एका आवाहनाला प्रतिसाद दिला आहे चांदवडकरांनी. खरोखर हे चांदवडकर जनतेचे आभार मानतो की एका आव्हानाला प्रतिसाद देऊन त्यांनी सर्व दुकानं आज कडकडीत बंद केलेलं आहे. खरोखर खूप खूप धन्यवाद त्यांचे.
भाऊंची प्रतिक्रिया या ठिकाणी अशी आलेली आहे. या ठिकाणी तब्येत खालावली गेली आहे आणि प्रहारचे पक्षप्रमुख ते आहेत आणि प्रहारचे जिल्हा प्रमुख देखील त्यांच्यासोबत आहे. त्यांची देखील या ठिकाणी प्रकृती खालावल्याची आज माहिती मिळत आहे. या संदर्भात आपण काय सांगाल?
शेतकऱ्यांचे कैवारी वंदनीय बच्चूभाऊ कडू, तसेच चांदवडचे शेतकरी कैवारी शेतकरी पुत्र माननीय गणेश भाऊ निंबाळकर, तसेच त्यांच्याबरोबर बसलेले असंख्य दिव्यांग कष्टकरी शेतमजूर, जितकेही तिथं बसलेले अन्नत्याग करणारे सर्व आंदोलनकर्ते असतील, यांच्या जीवितास काही धोका झाला, तब्येतीस काही धोका झाला तर त्यानंतर होणारा उद्रेक हा सरकारच्या हाताबाहेरचा असेल, सरकारच्या हाताबाहेर परिस्थिती जाणारा उद्रेक असेल, हा इशारा मी या आपल्या माध्यमातून सरकारपर्यंत देतोय. सरकारने वेळीच दखल घेऊन या बच्चूभाऊंच्या आंदोलनाची वेळीच दखल घेऊन त्यांच्या पूर्ण मागण्या लगेच मागण्या करावं, आश्वासन नको हे भाऊंनी अगोदरच सांगितलंय. परंतु जर कुठल्याही आंदोलनकर्त्याच्या जीवितास काही धोका झाला तर नंतरची परिस्थिती ही हाताबाहेरची असेल, हा इशारा मी देतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.